नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नुकत्याच दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संपत असलेल्या आर्थिक वर्षात आपला वार्षिक लेखाजोखा पूर्ण करण्यात नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत तसेच एकूण व्यवसायात वर्षाच्या कालावधीत रक्कम एकशे बारा कोटींची वाढ करत बँकेने शून्य टक्के नेट एन पी एसह अकरा पॉईंट पन्नास कोटींचा ढोबळ नफा आणि पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाखांचा निखळ नफा प्राप्त केलाय आणि एक हजार कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली आहे. नासिकरोड व्यापारी बँक आजही दोन हजार चोवीसचे वार्षिक वर्ष टेक नासिकरोड व्यापारी बँक आजही दोन हजार चोवीसचे आर्थिक वर्ष संपताना अग्रेसर ठरली आहे. बँकेने आपली आर्थिक आकडेवारी उच्चतम राखली आहे, मात्र त्याबरोबरच ग्राहक खातेदारांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांमध्ये देखील लक्षणीय वाढ केली आहे. आकोट ठेवी सहाशे सहा पॉईंट बहात्तर, कर्ज रुपये तीनशे ब्याऐंशी पॉईंट दोन, गुंतवणूक तीनशे बारा पॉईंट त्र्याण्णव झाली असून जवळपास तेरा टक्क्यांची वार्षिक वाढ झाली आहे. बँकेने स्वतःचा क्यू आर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच यू पी आय सुविधा देखील ग्राहकांकरिता चालू केली आहे. यू पी आयद्वारा आपल्या बँकेचे खातेदार एका दिवसाला एक लाखापर्यंत रकमेची देवाणघेवाण करू शकतील. बँक बँकेने संपूर्ण डिजिटलायझेशन करून जनमानसांत आपली इमेज बिल्डिंगचे काम केले आहे. त्याबरोबरच मोबाईल बँकिंग सेवा देखील ग्राहक खातेदार वापरत आहे. या सर्व सुविधांमुळे बँकेचे सर्व खातेदार घरात राहून बँकेचे सर्व व्यवहार करू शकतील, जसे की मुदत ठेव, बिले भरणे, R T G S, N E F T आदी. मात्र याकरिता बँकेचे मोबाईल बँकिंग ॲप डाउनलोड करणं बंधनकारक आहे. बँकेची स्वतःची यू पी आय सुविधा उपलब्ध, याद्वारा दैनंदिन एक लाख रुपयांपर्यंतचा व्यवहार करता येणार आहे. PhonePe, GPay, Paytm, Bhim app, WhatsApp इत्यादी डिजिटल चॅनल माध्यमाने चोवीस तास बँकिंग चॅनलला ग्राहकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये बँकेचे कार्यकारी अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, संचालक सुनील आडके, रामदास सदाफुले, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, वसंत अरिंगळे, राम गायकवाड, जगन्नाथ आगळे, गणेश खर्जुल, सुनील चोपडा, अरुण जाधव, अशोक चोरडिया, विलास पेखळे, योगेश नागरे आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
देवळाली व्यापारी बँकेच्या वतीने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. यावर्षी बँकेला अकरा कोटी पन्नास लाखाचा नफा झाला आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आनंदाची गोष्ट एक तर बँकेने स्वतःचा क्यू आर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच यू पी आय सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केली आहे. यू पी आयद्वारे आपल्या बँकेचे खातेदार एक दिवसाला एक लाखापर्यंतची रकमेची उलाढाल त्या ठिकाणी देवाणघेवाण करू शकतात. त्याचबरोबर जनमानसामध्ये मोबाईल बँकिंग अनेक ज्या सुविधा लागतात त्या सर्व सुविधा बँकेच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण चालू केलेल्या आहे. हे काही बँकेची प्रगती झालेली आहे. या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं बँकेचा ग्राहक, बँकेचे सभासद या लोकांचा फार मोठा योगदान या ठिकाणी आहे. बँकेचे जे कर्जदार आहे त्यांनी देखील वेळेवर हप्ते भरल्यामुळे बँकेचा एन पी ए देखील शून्य झालेला आहे. आणि म्हणून मी सर्व संचालक मंडळाच्या विन संचालक मंडळाच्या वतीनं, बँकेच्या स्टाफच्या वतीनं सर्व ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.